जाफराबादमध्ये एक पुन्हा एकदा मौत का तांडव पाहायला मिळाला. वाळू माफियाची एवढी दादागिरी वाढली की ती पाहता सोय नाही. वाळू माफियाने दोन भावात केलेल्या हल्ल्यात एकाचा मृत्यू झाला. फिर्याद देण्यासाठी गेले असताना पोलीस स्टेशनमध्ये उलटा चोर कोतवाल को दाटे. पोलिसांनी देखील परमेश्वर सोनवणे याच्यावर मारहाण केली, त्यांना दवाखान्यामध्ये मृत्यू झाला आहे. जखमी जाफराबाद तालुक्यातील savarkheda येथील आहे. जाफराबाद तालुक्यातील savarkheda येथील ही खळबळजनक घटना आहे. दिवसा काही दिवसापूर्वी वाळू माफियाने मर्डर केले होते. एस पी, कलेक्टर, मोठेले अधिकारी आले, पण थातुरमातुरी कारवाई करून निघून गेले. तेव्हाच जर मोठी कारवाई केली असती तर अशी घटना पुन्हा पाहायला मिळाली नसती. असा प्रकार पुन्हा घडू नये व नसता. यामध्ये दोघे भाऊ जाफराबाद पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद देण्यासाठी आले होते. तिथे काही गाव गुंडा येऊन व वाळू माफिया येऊन त्यांना पुन्हा मारहाण केली. पोलिसांनी देखील महा मारहाण केली. त्यातच त्याचा दवाखान्यात उपचार दरम्यान मृत्यू झाला आहे. पोलिसांनी वाळू माफियाविरुद्ध तीनशे दोन दाखल करून घेतला, परंतु आपली जागा वाचवण्याचा प्रयत्न केला असा आरोप रामधन कळंबे यांनी केला आहे. आता पोलीस काय यामध्ये कारवाई करतील, वरिष्ठ काय कारवाई करतील आणि जनता काय या मॅटरकडे बघतील हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. वाळू माफियाची असंच जर दादागिरी होत गेली तर अनेकांचे बळी जातील, याला देखील थांबणं गरजेचं आहे. आपल्यासोबत रामधन कळंबे जोडले आहे, जाणून घेऊया या प्रकरणाची टोटल माहिती.
हा.
अ, काल रात्री savarkheda या ठिकाणी वाळू माफिया आणि परमेश्वर सोनवणे, सुधाकर सोनवणे आणि अजून एक त्यांचा तिसरा भाऊ यांच्यामध्ये वाद झाला आणि या वादाचं रूपांतर वाळू माफियांनी त्यांना घरी जाऊन मारलं.
हां. हं. हां.
त्यांच्या आईसमोर, त्यांच्या बायकोसमोर त्यांना मारहाण केली. म्हणून हे कुटुंब नंतर तक्रार करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये आलं.
हं.
पोलीस स्टेशनमध्ये आल्याच्या नंतर सुद्धा अ, दहा ते बारा वाळू माफिया त्या ठिकाणी आले आणि त्यांनी त्या ठिकाणी बेदम मारहाण या अ, तिघा भावांना चालू केली.
हं.
त्या गडबडीमध्ये एका सिव्हिल ड्रेसवर असलेल्या पोलिसाला किंवा पी एस आयला मैताचा धक्का लागला.
हं.
त्यावेळेस त्यांनी सुद्धा या मैताला आणि त्यांच्या भावांना बेदम अशी मारहाण केली.
हं.
म्हणजे वाळू माफिया आणि पोलीस यांनी मिळून त्याचा मर्डर केलाय.
हां. अच्छा.
फक्त पोलीस प्रशासन स्वतःला सेव्ह करण्यासाठी काल रात्री त्यांच्या भावाकडनं थातुरमातुर फिर्याद लिहून घेतली आणि आरोपी आम्ही अटक केले, अशा पद्धतीनं त्यांनी त्या प्रकरणाला कलाटणी देण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु प्रत्यक्षदर्शी आणि वस्तुस्थिती अशी आहे की पोलीस आणि वाळू माफियाच्या मारहाणीत सदर युवकाचा मृत्यू झालेला आहे. आम्ही एस पीकडे या संदर्भात मागणी करणार आहे की पोलीस यांचं सीसीटीव्ही फुटेज हे सार्वजनिकरित्या उपलब्ध करून द्यावं.
हां. बरं.
कालच्या घटनेचं.
याच्यामध्ये पोलीस आणि आरोपी सुद्धा याच्यामध्ये तीनशे दोन मध्ये दाखल होतो, पण पोलिसांना न
शंभर टक्के फक्त पोलिसांना स्वतःला वाचवण्याच्या भूमिकेत आता पोलिसांनी वाळू माफियावरच फक्त तीनशे दोन लावत आहेत, परंतु याच्यामध्ये पोलीस सुद्धा तितकेच सहभागी आहे.
तीनशे दोन केले.
कारण पोलिसांचे आणि वाळू माफियाचे आर्थिक लागेबांधे हे सर्वसामान्य जनतेला माहिती आहेत, कुणाच्या नजरेतून ते लपून राहिलेले नाही.
आता आपण
इतका राजरोस अवैध वाळूवाल्यांची दादागिरी आणि माफियागिरी या तालुक्यात चालू आहे. या अगोदर सुद्धा एक मर्डर बोरगाव फदाट या ठिकाणी वाळूच्या या जीव घेण्या स्पर्धेतून झालेला आहे आणि प्रशासनाने त्यातून कोणताच धडा घेतला नाही आणि आज savarkheda येथील परमेश्वर नावाचा युवकाचा सुद्धा बळी गेलेला आहे.
पहिले बी या आजही बी मर्डर झालेले आहे. आपण शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष आहे, या नात्यानं आपण आता यापुढे काय करणार?
शंभर टक्के मी आमच्या वरिष्ठाशी बोलून यानंतर कसल्या पद्धतीनं या घटना होणार नाही किंवा या घटनेला वाच्यता फोडण्यासाठी एस पी ऑफिस असेल, I G office असेल, मुख्यमंत्री असतील, या तालुक्याचे आमदार खासदार असतील, या सर्वांना या सांगणार आहे की बाबा कुठंतरी हे सर्व थांबलं पाहिजे आणि आम्ही आमच्या पक्षीय पातळीवरून यासाठी आंदोलन सुद्धा निश्चित रूपाने करणार आहे, रस्त्यावर उतरावं लागणार आहे.
निश्चितच आम्ही सुद्धा चॅनलच्या मार्फत मार्फत आपली जी भूमिका आहे ही जनतेपुढे स्पष्ट करणार आहे. तुर्तास आपलं धन्यवाद रामदान कळंबेजी.